Bhadgaon police स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांची नुकतीच पदोन्नतीने डीवायएसपी पदावर जळगाव येथे नियुक्ती होऊन बदली झाली आहे. त्यांच्या जागी Bhadgaon पोलीस स्टेशनला नवीन पोलीस निरीक्षक म्हणून महेश शर्मा हे दिनांक 31 जुलै 2025 रोजी रुजू झाले असून त्यांनी पदभार स्वीकारला आहे. ते जळगाव येथून बदलीने भडगावला हजर झाले आहेत. त्यांच्याकडे जळगावी जिल्हा विशेषक व नियंत्रक कक्ष पदाचा पदभार होता. त्यांचे मूळ गाव नांदेड हे आहे. त्यांची सेवा एकूण 29 वर्षे झाली असून त्यांनी पोलीस उपनिरीक्षक ते पोलीस निरीक्षक या पदांवर चांगली सेवा बजावली आहे. त्यांनी सुरुवातीपासूनच मुंबई, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जळगाव अशी सेवा दिली आहे. यावेळी Train Live न्यूजचे उपसंपादक लक्ष्मीकांत देसले यांनी त्यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्यांच्यासोबत कोठेली येथील माजी सरपंच संभाजी पाटील व पोलीस पाटील अतुल पाटील हे देखील उपस्थित होते. अशी माहिती आज दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.